नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sahitya sanwad आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan Lohwe. मित्रांनो, चारुता सागर हे मराठीमधले अत्यंत सुप्रसिद्ध असे कथाकार आहेत. त्यांनी कथा तर अनेक लिहिल्या, पण नागीण नावाची एक जरी कथा लिहिली असती तरी ते Marathi sahitya प्रांतामध्ये अजरामर झाले असते. मित्रांनो, एखाद्या लेखकाची, एखाद्या कथाकाराची एखादीच कलाकृती अशी असते की ज्याला अजरामर करून टाकते. चारुता सागरची अजरामर कथा नागीण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भाऊ आणि बापू हे दोघं सख्खे भाऊ खूप शेतामध्ये राब राब राबायचे. त्यामुळे झालं असं की त्या शेतीला चांगली बरकत आली होती. शेतामध्ये प्रचंड उत्पन्न व्हायचं, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी नांदत होती. सुखासमाधानाचं जीवन चाललं होतं, सगळं आनंदाचं जीवन चाललं होतं. ते दोघंही शेतामध्ये काम करत होते. दिवस डोळीवर आला होता, पण तरीही अजून चंद्रा भाकर घेऊन आली नाही. त्यामुळे त्यांना भीती वाटत तर होतीच होती, पण भूकसुद्धा लागली होती. भाऊ म्हणाला बापूला की बापू, अजून वहिनी आल्या नाही भाकर घेऊन, भूक लागली. तो म्हणाला हो रे, अजून आतापर्यंत यायला पाहिजे होती. चंद्रा घरातून निघणारच, पण निघता निघता तिचे पाय मात्र फार जड झाले होते. का मित्रांनो, तिच्या मनामध्ये एक अनामिक भीती दाटलेली होती. आता ही जी भीती दाटलेली आहे ही कोणाला सांगताही येत नव्हती आणि मनात ठेवताही येत नव्हती. सासू म्हणायची की जा की, त्यांना भूक लागली असेल, भाकर घेऊन जा. हो म्हणाली, पण मनातून कुठे हो म्हणाली. खरं म्हणजे तिला मनामधून प्रचंड भीती वाटत होती. कशाची? तर सापाची. तिला केव्हा तरी साप त्या शेतामध्ये दिसला होता आणि म्हणून तिला ते सापाची प्रचंड मनामध्ये भीती वाटत होती. कसं जायचं, काय जायचं. आणि म्हणून ती काहीतरी कारणं सांगू लागली की म्हणाली की वंशला घेऊन जाते ना. सासू म्हणाली की एका कामासाठी दोघी दोघी कशाला, तिला मागवून पाठवतो. आणि मग निघाली चंद्रा, भाऊची आणि बापूची भाकर घेऊन निघाली. निघता निघता त्या पांदणीने जात असताना अचानक तिच्यासमोर काळा काळा साप उभा राहिला. जणू काही तिच्याकडेच पाहत होता, जणू काही चंद्राच्या अंगावर तो धावूनच आला होता. त्यामुळे प्रचंड भीती चंद्राला वाटली होती. काय जावं, कुठे जावं, कुणाला सांगावं. जणू काही एका सेकंदासाठी, काही क्षणासाठी पृथ्वीच थांबावी त्या पद्धतीने तिचं मन, मेंदू थांबलेलं होतं. ती एकाच जागेवर थिरकली, थांबली आणि त्या सापाकडे टकमक पाहू लागली. मागेही सरता येत नव्हतं, पुढेही जाता येत नव्हतं. काय करावं तिला काही सुचत नव्हतं. तेवढ्यात रामजा आला. रामजा म्हणाला की बाईसाहेब का बरं थबकल्या?
आणि पुन्हा तिकडे पाहते समोर चंद्रा, तर काहीच नाही. खरं म्हणजे साप समोर नव्हता, तर तिच्या डोक्यामध्ये होता, तिच्या मनामध्ये होता. प्रचंड भीती असल्यामुळे तिच्या मनामध्येच सापाची ती भीती होती. रामजाला कसं सांगावं, पण मात्र ती दचकत दचकतच होती. रामजा म्हणाला की चला बाईसाहेब, मी सोबत आहे. आणि मग ती रामजासोबत निघाली. शेतात आली. दोघांनी भाकरी खाल्ल्या, आनंदून गेले. भाऊ मात्र बाहेर गेला आणि बापू शेतामध्येच राहिला. बापू आणि चंद्रा ती त्या डेरेदार आंब्याच्या झाडाजवळ खाली बसली. हिरवकंच झाड आणि तेवढीच घनदाट सावली. त्या सावलीमध्ये दोघंही बसले. खरं म्हणजे शेतात कुणीच नव्हतं. यांचं लग्न नुकतंच झालं होतं, दोन तीन वर्ष झाले असतील. तारुण्याने मुसमुसलेली ही पोरं त्या आंब्याच्या सावली, घनदाट सावलीमध्ये बसली. आणि असं वाटत होतं त्यांना की इथे आता कोणीच येऊ नये आणि हा दिवस कधी संपूच नये. दोघंही एकमेकांच्या गळ्यामध्ये, एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून दोघंही बसली. जणू काही हा दिवस संपूच नये असं त्यांना वाटत होतं. दोघंही प्रेमाच्या गुलुगुलू गोष्टी सांगत होते. दोघंही आपल्या मनातली गोष्ट एकमेकाच्या कानामध्ये सांगत होते. नजरे नजरेने इशारा करत होते. ओठांच्या हालचाली होत होत्या आणि जणू काही त्यांना सारा आसमंतच प्रेमाने भरलेला दिसत होता. प्रेमाचा तो क्षण दोघंही अनुभवत होते. आणि असं तो क्षणाने, प्रेमाच्या क्षणाने ओथंबलेले असताना अचानक त्या चंद्राची नजर एका झुडपाकडे जाते आणि झुडपातून जणू काही तिच्याकडे नागीण डोळे लावून एक टक पाहते आहे असं तिला वाटलं. प्रचंड भीती वाटली. जणू काही ती आपल्यालाच पाहते आहे आणि आपल्यावरती राग धरून आहे, जणू काही आपल्याला दंश करते की काय, एवढी भीती त्या चंद्राला वाटली. आणि चंद्रा त्या बापूला सांगते की पहा, ती नागीण तिथे आहे. आणि बापू त्या नागिनकडे पाहतोय. पाहिल्याबरोबर एखादा जन्मोजन्मीचा वैरी समोर यावा आणि समोर आल्याबरोबर त्याला पाहून आपल्या मनात प्रचंड राग द्वेष निर्माण व्हावा अशा पद्धतीने त्या नागिनला पाहून बापूच्या मनामध्ये राग निर्माण झाला. का निर्माण झाला? मुंगूस हा नागाचा शत्रू आहे, त्याच पद्धतीने बापूसुद्धा नागाचा शत्रू आहे. लहानपणापासूनच बापूला नागाची भीती वाटत नव्हती, तर ते शत्रुत्व होतं. आणि म्हणून गावातून कोणी बोलवायला आलं की नाग निघाला, तसाच भाऊ जायचा आणि नाग मारायचा. तिथे नाग नागीण दिसली ती. भाऊला राग आला आणि भाऊला वाटलं की आपल्याकडे पाहते आहे, तिला मारलं पाहिजे. का तर मारलं पाहिजे बस. तसाच तिथला एक फोकटा तोडला आणि तिच्याकडे धावायला लागला. चंद्रा म्हणाली की नको नको, नका मारू, नका मारू, नका मारू.
तेवढ्यामध्ये दुसरा एक नाग दिसला आहे. खरं म्हणजे नाग आणि नागीण दोघीही तिथे आजूबाजूलाच होते. खरं म्हणजे नाग आणि नागीण दोघमेकांचं एकमेकांचं ते एकमेकांकडे पाहत होते, एकमेकांच्या मागावर होते. खरं म्हणजे ते माजाचे साप होते, माजावर आलेले साप होते. सोप्या भाषेमध्ये ते लागीचे साप होते. जेव्हा नाग आणि नागीण प्रणय क्रीडा करतात तेव्हा ते दोघंही एकमेकांना आवाहन करतात आणि एकत्र येतात. तशा पद्धतीने एकत्र आलेले साप होते. दोघंही दिसले. दोनही नाग दिसल्याबरोबर बापूला प्रचंड राग आला आणि फोकटा तोडून त्या नागाच्या मागे धावायला लागला. चंद्रा ओरडतच होती, नका मारू नका मारू, पण बापू कुणाचं ऐकत नाही. बापूला वाटलं माझावर आले, मारलं पाहिजे लेकांना यांना सापांना. आणि तसाच बापू त्या नागांना मारायला निघाला. नागही कुठे आपली बापूची नजर त्या नागावर थिरकत नव्हती. एवढ्या प्रचंड वेगाने त्या नागिनकडे नाग आकृष्ट होत होता. नागिन तशीच वेगाने पळत होती. तेवढ्याच वेगाने तिला पकडण्यासाठी नागसुद्धा तिच्या मार्गाने जात होता. जणू काही दोघांचं युद्ध नव्हे तर ते प्रेमाचं युद्ध चालू होतं. दोघांना कोण कोणाला पकडते अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये जणू काही स्पर्धा चाललेली होती. आणि स्पर्धा तरी कशी, त्यांचं धावणं तरी कसं, तर विजेचा प्रचंड क्षणार्धात आघात व्हावा त्या पद्धतीने, वीज तडपावी त्या पद्धतीने ते दोघंही तेवढ्या चपळपणे एकमेकांकडे जात होते. बापूला वाटलं की यांना मारायचं असेल तर एकाच झटक्यात दोघांनाही मारलं पाहिजे, कारण एकाला मारलं तर दुसरा डूख धरेल आणि दुसरा आपला जीव घेईल, म्हणून दोघांनाही मारलं पाहिजे. भाऊ बेभान होऊन, बापू बेभान होऊन त्या सापाच्या मागे लागला, नागाच्या मागे लागला. ना बाप नाग बापूला वाटलं की मारायचं ते एकाच झटक्यात मारलं पाहिजे. नाग तसाच त्या नागिनकडे जोऱ्याने पळत होता. त्या भाऊने ना बापूने असा एक फोकटा त्या नागाला मारला आणि अचानक सळसळणारा नाग जागच्या जाग्यावर थिरावला, कोसळला. त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. आडवे ताडवे विक आयखे आळोखे पिळोखे घेऊ लागला आणि तसाच जाग्यावर तो मरून राहिला. नागिन नागिनने एक क्षणार्धात त्याला पाहिलं आणि वाटलं तिला की आपल्या आपल्या प्रियकराला बापूने मारलंय. तशीच ती पळाली, पण पळाली कुठे? कोणत्या तरी झुडपामध्ये लपून तिथून त्याला पाहत होती की आपला प्रियकर असा जमिनीमध्ये मातीवर लोळलेला आहे, तो मरतो आहे. मारणारा कोण? तर बापू आहे. बापूही पिसाळलेला होता. तिकडे नागिन आपल्या प्रियकराला मारलं म्हणून ती पिसाळली होती आणि नागिनला आपण मारू शकलो नाही म्हणून बापू पिसाळलेला होता. चंद्रा मात्र जीवांच्या आकांताने ओरडत होती, कशाला मारलं, कशाला मारलं.
बापू आणि नागीण दोघंही एकमेकांचा जणू काही सूड घेणार म्हणून पिसाळलेले होते. बापूने खूप शोधलं, खूप शोधलं, खूप शोधलं, पण नागीण कुठे मिळाली नाही. नागिनने खूप जीव लावला होता तिच्या प्रियकराला, पण प्रियकर मात्र आता निघून गेलेला आहे. हे प्रचंड दुःख, प्रचंड सल घेऊन नागीण निघाली. दोन दिवसानंतर त्या नागाला बापूने खड्डा करून आणि चंद्राने हळद कुंकू लावून त्यामध्ये पुरलंय. खरं म्हणजे विधिवत त्याचं दफन केलंय, पण चंद्राच्या मनातून नागाची भीती काही जात नव्हती. असाच एक प्रसंग लहानपणी चंद्राच्या आयुष्यामध्ये घडला. खरं म्हणजे ती आईकडे असताना एकदा रात्री झोपली असताना अचानक तिच्या अंगावर साप पडला. अशी दचकून उठली की अंथरूणच ओलं केलं. सापाची प्रचंड भीती असणारी ती चंद्रा आणि सापावर भयंकर राग असणारा तो बापू, दोघेही पती पत्नी, पण सापाच्या बाबतीत मात्र दोघांचंही तत्व असं वेगवेगळं. एकाला प्रचंड भीती वाटते तर दुसऱ्याला सापाचा प्रचंड राग वाटते. आता बापूला हे लहानपणापासून साप मारण्याचा छंदच होता. का बरं बापूला त्या नागाबद्दल एवढी प्रचंड वैर होतं, एवढा राग होता? याचं मूळ आपल्याला त्याच्या बापामध्ये दिसत आहे. मित्रांनो, बापूचा बाप अप्पा, अप्पासुद्धा हा नाग मारण्यामध्ये एक माहीर होता. तो सुद्धा गावामध्ये कुणाच्याही घरामध्ये नाग निघाला रे आणि कुणीही माहिती सांगितली की नाग निघाला रे, समोरचं ताट सोडून द्यायचा, बाजूला सारायचा, पण नाग मात्र मारायचा. काय माहीत नागासोबत माणसाचं एवढं वैरत्व काय, आणि तेही अप्पाचं आणि बापूचं. असाच एक प्रसंग, कोणीतरी सांगितलं की घरामध्ये नाग निघालेला आहे. अख्खी भिंत बापूने उकरून, अख्खी भिंत अप्पाने उकरून काढली आणि शेवटी साप नाग दिसलाय आणि नाग पळाला. तसाच पळाला तो, बेभानपणे तो पळत होता आणि त्याच्या मागे अप्पा पळत होता. जाता जाता तो नाग झाडावर चढला, झाडाच्या शेंड्यावर चढला, एका टोकावर चढला. अप्पासुद्धा सरसर सरसर त्या झाडावर चढला आणि त्या नागाच्या मागेच नाग मात्र एका टोकावर जाऊन बसला. तिथे हा अप्पा जायला निघाला. सारं गाव खाली जमा झालं. सारं गाव म्हणत होतं की सोडून दे, सोडून दे, जनावर खवळलेलं आहे. अप्पा मात्र कोणाची ऐकत नव्हता. अप्पाच्या मनामध्ये एकच ध्येय, ते म्हणजे सापाला मारायचं. अप्पा ऐकतच नव्हता. अप्पाने एक झोडपा मारला, तसाच तो नाग खालच्या खांदीवर आला. खालच्या खांदीवर आल्याबरोबर आपल्या हाताची मजबूत पकड त्याच्या तोंडामध्ये टाकली आणि त्याचं मुंडकं असं पकडून घेतलं आणि तसाच अप्पा खाली आला. खालचे लोक मात्र टाळ्या वाजवत होते, वा मर्दासारखा गडी म्हणून. शेवटी अप्पाने नाग पकडला म्हणजे पकडलाच. सारे लोक टाळ्या वाजवायचे. त्या प्रत्येकालाच अप्पाबद्दल आनंद आणि अभिमानसुद्धा वाटायचा की मर्दगडी आहे.
अशा पद्धतीचं खवळलेलं जनावर पकडलेलं आहे म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद होता. इकडे मात्र हाताने तो असा त्याचा मुंडकं पकडून आप्पा होता, पण त्याच वेळेस त्या सापाने, त्या नागाने आपल्या त्याच्या आप्पाच्या हाताला वेटोळे मारले होते. एवढ्याच कर जोराने करकुचून वेटोळे मारले होते की आप्पा आता ओरडायला लागला. आप्पाचा हात तो साप फोडायला लागला. आप्पा ओरडायला लागला की धावा रे, धावा रे, कोणीतरी विळा आणा, कोणीतरी कुऱ्हाड आणा आणि या सापाचे खांडकं खांडकं करा, माझा हात हा नाग फोडतो आहे. पण कुणीही यायला तयार नाही, कुणीही समोर यायला तयार नाही, कारण प्रत्येकाच्याच मनामध्ये नागाबद्दल भीती होती. आपल्याच अंगावर आला तर कुणीच यायला तयार नव्हतं. आई जीवाच्या आकांतानं ओरडत होती आणि तशीच ती भाऊकडे गेली आणि तिथून बापूला तिने बोलून आणलं की बापू, तूच आता वाचू शकतं, तुझ्या बाबाला सापाने वेटोळे घातलेले आहे आणि तो त्यांचा हात फोडतो आहे, मारून टाकेल, जा जा जा. तसाच वायूच्या वेगाने बापू आलाय आणि कुऱ्हाडीचे घाव घालून सापाचे खांडकं खांडकं केले. सापाच्या वेटोळ्यातून आप्पाला वाचवलं खरं, पण आप्पा नाही वाचला, आप्पा मेला. बापूच्या डोळ्या देखत आप्पा मेला. बापू म्हणायचा की या माणसाला, आप्पाला सापाने नाही मारलं तर माणसांनी मारलं. तेव्हापासून बापूच्या मनामध्ये सापाबद्दल प्रचंड वैर निर्माण झालं, प्रचंड द्वेष निर्माण झाला. जेव्हा जेव्हा त्याला साप दिसायचा तेव्हा तेव्हा बापू त्या सापावर तुटून पडायचा आणि अशाच पद्धतीने त्याला मारलंय. त्या नागीण आणि त्या याच्यावर तुटून पडला आणि नागाला मारून टाकलंय. तेव्हापासून खरं म्हणजे बापूच्या घरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं, धास्तीचं वातावरण निर्माण झालं. कारण लागीच्या सापापैकी एकाला जर मारलं आणि दुसरा जर निघून गेला तर तो केव्हा तरी माणसाचा सूड घेतो असं लोकांना माहीत आहे, अशी लोकांची समजूत आहे. म्हणून चंद्रा मात्र धास्तावून गेली, भाऊसुद्धा धास्तावून गेला आणि या दोघांचंही, या सगळ्यांचं धास्तावणं, याचं दुःख बापूला सुद्धा वाटत होतं. बापूला सुद्धा वाटत होतं की आपण त्या नागिनला फालतूच सोडलं, तिला मारायला पाहिजे होतं, पण सापडली कुठे? मित्रांनो, दिवसामागून दिवस जात होते, पण घराची काळजी काही मिटत नव्हती, चिंता काही मिटत नव्हती. सधन असलेलं, आतापर्यंत सुख समाधानात नांदलेलं कुटुंब, नांदत असलेलं कुटुंब आता मात्र चिंतेनं ग्रासून गेलं होतं. आई म्हणायची की बापू, झालं गेलं सोडून दे, याच्यानंतर मात्र कुणा सापाच्या मागे लागू नको, कोणत्या नागाला मारू नको रे, झालं गेलं सोडून दे. अरे तो नाग केव्हा डूब धरेल काही सांगता येत नाही, म्हणून आता त्याची भक्ती कर, त्याला मारणं सोडून दे. बापूलाही वाटायला लागलं होतं की नाही, आता आपण हे सोडलं पाहिजे.
दिवस जात होते. इकडे शेतामध्ये आणखी शेत हिरवं कंच झालं होतं. मग ती चवळी असेल, भेंडी असेल, टरबूज असेल, या सगळ्याच्यामुळे हिरवं कंच झालं होतं. सासू म्हणाली की शेतामध्ये जा आणि काहीतरी संध्याकाळसाठी चवळी म्हण, कोणत्या तरी शेंगा किंवा भेंडी घेऊन ये. ती त्यांची चंद्रा दोघांची भाकर घेऊन शेतामध्ये आली आणि म्हणाली की वंश मागून येणार आहे आणि आम्ही दोघी त्या चवळीच्या शेंगा तोडणार आहे. या दोघांनी भाकर खाल्ली, मनसोक्त शिदोरी खाल्ली. आणि पुन्हा भाऊ बाहेर गेला आणि वंश येईपर्यंत, अंजू येईपर्यंत त्याच आंब्याच्या गर्द हिरवा कंच झाडामध्ये त्या सावलीमध्ये दोघंही विसावले. दोघंही पुन्हा प्रेमाच्या गोष्टी करू लागले. राजा राणीचा पुन्हा सुखी संसाराच्या त्या गोष्टी करू लागले. भविष्यातले एक एक स्वप्न ते सजवू लागले, फुलवू लागले. दोघांच्याही गळ्यामध्ये एकमेकांचे हात होते. तेवढ्यात अंजू आली, बापूची बहीण आली. त्यावेळेस मात्र त्या चंद्राचा हात बापूच्या गळ्यामध्येच होता. असं वाटत होतं बापूला की हा दिवस संपूच नये, इथे कोणी येऊच नये. पण अंजू आली आणि अत्यंत दुःखी मनाने, कारण अंजू आली होती, अत्यंत दुःखी मनाने ती चंद्रा तो चंद्राला म्हणाला की काढ सखे तुझे हे गळ्यातील चांदण्याचे हात, कारण उभे पुढे दिवसाचे दूत. आणि मग नाईलाजाने ते अलग झाले, विलग झाले. ती वंश आली, अंजू आली आणि दोघी आता त्या शेतामध्ये जाऊन चवळीच्या भेंडी, चवळीच्या शेंगा भेंडी तोडायला निघाल्या. बापू म्हणाला की बघ, शेत फार हिरवकंच आहे, दाटून आलेलं आहे, थोडं सांभाळून बरं का. कारण कारण बापूच्याही मनामध्ये आता भीती होती, कारण ती नागीण आहे ना, तेव्हापासून शेतामध्ये अनेक ठिकाणी अनेक लोकांना दिसली होती. बापूच्या शेतामध्येच ती फिरत होती, हिंडत होती, काय माहीत पण हिंडत होती. हे बापूलाही माहीत होतं. बापूलाही त्यामुळे भीती वाटायला लागली होती. हे चंद्रालाही माहीत होतं, चंद्रालाही भीती वाटायला लागली होती. पण आता संध्याकाळसाठी काहीतरी चवळीच्या शेंगा वगैरे तोडायच्या म्हणून दोघीही त्या तोडायला लागल्या. वंश म्हणाली, अंजू म्हणाली की वहिनी तुम्ही इकडनं शेंगा तोडा, मी तिकडनं शेंगा तोडते. आणि दोघीही शेंगा तोडायला लागल्या. बापू मात्र त्या आंब्याच्या झाडाखालीच निवांत बसलेला होता. भाऊ तिकडे काहीतरी काम करत होता. तेवढ्यामध्ये असं तोडत होती तोडत होती तेवढ्यामध्ये चंद्रा किंचाळली, वाचवा वाचवा, मला डसली डसली डसली. आणि तसाच भाऊ धावत आला. तो म्हणाला बापू बापू वहिनीला काहीतरी झालं आहे. तसाच बापूसुद्धा धावला, अंजू धावली आणि त्याच जागेवर चंद्रा किंचाळून किंचाळून खाली पडली होती, कोसळली होती. तिच्या पायामधून भळभळ भळभळ रक्त वाहत होतं. भाऊ तसाच धावला, पाहिलं तर पायामधून भळभळ भळभळ रक्त वाहतं. त्याला वाटलं की काहीतरी चावलंय आणि लगेच ती तिथे नागीण दिसली.
नागीण त्यांच्याकडे पाहतच होती. बापूने तिच्याकडे पाहिलं आणि तसाच उठणार तेवढ्यात चंद्राने हात पकडला की थांबा, तिला सोडा, मला पकडा आता, कारण मी आता काही दिवसाची आहे. आणि मग बापूने लगेच तिच्या त्या पायाला कपडा बांधला आणि वरच्या भागाला तिने त्याने ते रक्त शोषून घेतलं, कारण रक्त वर जाऊ नये, त्याचं विष पूर्ण त्याने शोषून घेतलं आणि तसंच तिला मंदिरामध्ये आणलंय, दवाखान्यामध्ये आणलंय, पण नाही, सारा गाव जमा झाला. सासू, अंजू, भाऊ, बापू सगळे जिव्हाळ्याचे माणसं, जीव ओतून टाकणारे माणसं एकत्र होती, पण चंद्रा नाही वाचली. कोसळली ती कोसळलीच, गेली ते गेलीच. सारे लोक हबकून गेले. साऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असे वाहत होते, झळझळ वाहत होते. बापू तर हंबरडा पडत होता. नुकतंच लग्न झालं, कुठेतरी राजा राणीच्या संसाराला सुरुवात झाली, पण अचानक अचानक त्या नागिनने घात केला आणि माझ्या चंद्राला घेऊन गेला. खरं म्हणजे चंद्राला घेऊन गेला नव्हता, बापूचं जीवनच घेऊन गेला होता. आता उरलं काय त्याच्या आयुष्यामध्ये? काय उरलं? चंद्रा निघून गेली. बापूने हंबरडा फोडला, तो हंबरडा असाच आसमंतामध्ये विरला. दोन महिने झाले, तीन महिने झाले, बापू मात्र आता पागलासारखा करत होता. कशामध्ये, खाण्यामध्ये त्याचं लक्ष नव्हतं, कामामध्ये लक्ष नव्हतं, कोणत्याच कामामध्ये त्याचं लक्ष नव्हतं. तर एकच त्याचं लक्ष होतं, ते म्हणजे आता त्या नागिनला मारायचं. ज्या नागिनने चंद्राला मारलं, दंश केला, त्या नागिनला आता मारायचं, एकच त्याचं लक्ष. आणि म्हणून हातामध्ये काठी घेऊन तो सारं रान धुंडाळीत होता, सारे झुडपं शोधत होता, पण नागिन कुठे मिळत नव्हती. मिळाली तर तिच्या मागे प्रचंड वेगाने वायुसम तो धावत होता, नागिनला पकडण्याचा प्रयत्न करत होता, पण नागिन त्याच्या हातात सापडत नव्हती. एक दोन तीन महिने झाले, नागिन त्याला दिसायची. पुन्हा त्याच्या मनामध्ये शांत झालेलं वादळ पुन्हा उफाळून यायचं, पुन्हा आपल्या पत्नीची ती मालवलेली प्राणज्योत पुन्हा त्याला उद्विग्न करायची आणि पुन्हा त्याचा संताप अनिवार्य व्हायचा. त्या नागिनला मारण्यासाठी तो बेधडक तिच्यावर जाऊन पडायचा, धावून जायचा, पण नागिन मात्र पळून जायची. नागिन त्याच्या हातात लागत नव्हती. सारं घर आता वैरान झालं होतं. घरामध्ये अशांत अशांतता होती, दुःख होतं, प्रचंड दुःख होतं, कारण बापू बापू राहिला नव्हता. तो आता नागिनला मारायला निघालेला होता. असाच एकदा दुपारी दोन तीन वाजता त्या आंब्याच्या झाडाखाली बापू बसला. ते सारे दिवस आठवायला लागले की चंद्रा यायची, शिदोरी घेऊन यायची, आपण दोघं इथे बसायचो, प्रेमाच्या गोष्टी सांगायचो, चंद्रा जवळच असायची, तिचा हात आपल्या हातामध्ये असायचा, मन एकमेकांमध्ये गुंतलेलं असायचं.
छानपैकी संसार चालला होता आणि चंद्रा गेली गेली. त्या नागिनने चंद्राला दंश केला आणि चंद्रा गेली. त्या नागिनला मारण्यासाठी तो कित्येक दिवस धावला पळला, पण नागीण काही मिळाली नाही. आपल्या आयुष्यातून चंद्रा गेली, आता आपलं आयुष्य राहिलं तर काय राहिलं? जगायचं ते कुणासाठी जगायचं, कशासाठी जगायचं? आणि चंद्रा गेली ती आपल्यामुळे गेली. चंद्राने म्हटलं होतं की मारू नका नका, पण नाही ऐकलं आपण. चंद्रा गेली, आपल्यामुळे गेली. प्रचंड दुःख, प्रचंड पश्चाताप आणि नासलेलं हे जीवन घेऊन बापू हताश होऊन तिथे पडला होता. बाजूलाच फोकटा पडलेला होता, काठी पडलेली होती नागिनला मारण्यासाठी. अचानक तिथे नागीण दिसली. जणू काही ती नागीण त्या बापूकडे पाहत होती. पण कित्येक दिवस नागिनला मारण्यासाठी उतावळी झालेला हा बापू मात्र आता क्षीण झाला होता, हताश झाला होता. हाताजवळच काठी होती आणि काठीच्या अंतरावरच ती नागीण होती. सहज त्याला काठी घेऊन नागिनला मारता आलं असतं, पण नाही. काठी उचलण्याचं बळ, तेवढी हिंमत सुद्धा आता त्याच्यात राहिली नव्हती. बापूला वाटत होतं की मारायचं तर आता कोणासाठी मारायचं आणि जगायचं तर आपण कोणासाठी जगायचं. नागिनलाही वाटत होतं की बघ बघ, प्रियकर मारल्याचं, आपला जोडीदार मारल्याचं कसं दुःख होते. कदाचित नागिनला नागिन म्हणत असेल की मला तुलाही मारता आलं असतं, पण प्रियकर मारल्याचं जे दुःख आहे, जे मी भोगते आहे दुःख, माझा प्रियकर तू मारल्यामुळे जे दुःख मी भोगते आहे आणि प्रियकर मारल्याचं, जोडीदार मारल्याचं जे दुःख माणसाला, सापाला, नागिनला होतं, ते तुला अनुभवू द्यायचं होतं, म्हणून मी तुझा प्रियकर मारला. तिचा दोष नव्हता काही, चंद्राचा नव्हता दोष काही, पण प्रियकर नसल्याचं दुःख, प्रियकर मारल्याचं दुःख काय असतं हे तू आता जाणून घ्यावं, तू अनुभवावं आणि आयुष्यभर मरत मरत तू जगावं ज्या पद्धतीने मी जगते आहे, असेच कदाचित ती नागीण म्हणत असेल. आणि म्हणून म्हणून ती नागीणसुद्धा आता निश्चित पडली होती. तिला वाटत होतं की मारलं तरी चालेल, आता माझ्या तरी जीवनामध्ये कोण आहे, पण बदला तर घेतला ना. बापू निश्चिंत पडलेला होता. प्रचंड वाघाचं त्याच्यामध्ये बळ होतं, पण मात्र ते उचलण्याची त्याच्यामध्ये आता हिंमत होत नव्हती. जगायचं तर कुणासाठी जगायचं? पावसाने ढेकूळ जागच्या जागी विरावं त्या पद्धतीने बापू त्या चंद्राच्या विरहाने जागच्या जागी विर विरघळला होता, जागच्या जागी मुरला होता, जागच्या जागी पचला होता, जागच्या जागी कोसळला होता, जागच्या जागी संपला होता. धन्यवाद.